नांदगावपेठ पोलिसांनी अमरावती शहरात पुन्हा एकदा अवैध दारू विरोधात मोठी धडक कारवाई केली आहे. शेंदोळा गावातील सूर्यगंगा नदीच्या काठावर टाकलेल्या या धाडीत तब्बल 43,800 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहर आयुक्तालयाच्या हद्दीत अवैध दारूविरोधात सुरू असलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत गावठी दारू, मोहफुलांचा सळवा आणि ड्रम असा सर्व साहित्य जप्त करून काही जागेवरच नष्ट करण्यात आले. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक दिनेश दहातोंडे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी ही कारवाई केली असून सुनील सोळंके आणि राजीव खान यांच्या सहकार्याने संपूर्ण टीमने ही धाड टाकली. अवैध दारू विक्रीवर पोलिसांची ही कारवाई निश्चितच दारू माफियांना इशारा देणारी ठरली आहे.
अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत अवैध दारूच्या विक्री, वाहतूक आणि बाळगण्याविरोधात विशेष मोहीम सुरू आहे. या मोहिमेअंतर्गत नांदगाव पेठ पोलिसांनी 27 ऑक्टोबरच्या पहाटे शेंदोळा गावातील सूर्यगंगा नदीच्या काठावर धाड टाकली. या कार्यवाहीत मिथुन विठ्ठल राठोड, तुकाराम रतनसिंह जाधव, सुना खुशाल राठोड आणि मनोज भावसिंग राठोड, सर्व राहणार शेंदोळा बुजुर्ग, नांदगाव पेठ अशा चौघांविरुद्ध कारवाई करण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळावरून 20 लिटर गावठी दारू, मोहफुलांचा सडवा तसेच 9 लोखंडी आणि प्लास्टिकचे ड्रम असा एकूण 43,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. संपूर्ण सडवा आणि ड्रग्ज जागेवरच नष्ट करण्यात आले. ही धडक कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक दिनेश दहातोंडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. अवैध दारू विरोधी ही मोहीम सुरूच राहणार असून शहरातील दारू माफियांवर पोलिसांची कडक नजर ठेवली जाणार असल्याची माहिती यावेळी पोलिसांनी दिली.